लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु.
हां,
आज आपल्यासोबत मूळचे जवळा या गावचे पाथरे कुटुंबातील एक परमभक्त आहेत लहानुजी बाबांचे आणि आता सध्या ते चांदूर बाजारला राहतात. तर आपण आता सध्या चांदूर बाजारला आहोत त्यांच्या निवासस्थानी.
बाबूराव.
तर त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले संपूर्ण अनुभव ते आपल्याला सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा. आज सगळ्यात आधी तुमचा परिचय द्या, तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव बाबूराव रामरावजी पाथरे,
अं, मूळ मूळ राहणारे?
जवळा शहापूर.
अच्छा, आणि आता सध्या इथे स्थायी झाले
सध्या चांदूर बाजारले नातवाच्या शिक्षणाच्या निमित्तानं इथं आलो.
आले आहे, बरोबर.
हां,
तर तुम्हाला सगळ्यात आधी समर्थ लहानुजी बाबांच्या भक्तीचा मार्ग कसा गवसला या बाबतीत सांगा.
तर तो सन पासष्टच्या काळातला, एकोणीसशे पासष्टमधला, एकोणीसशे पासष्ट सदुसष्टमधला आहे.
बरं बरं
म्हणजे आई बिमार होती, अशीच मानसिकदृष्ट्या विकलांगता आली होती जराशी.
बरं. हो. हम्म.
एक दिवस त्याला स्वप्नामध्ये असा दृष्टांत झाला का या या ठिकाणी
हो, म्हणजे स्वप्नातच का?
स्वप्नात.
ठिकाण पाहिलेलंही नव्हतं.
नाही नाही काही नव्हतं, काही एवढा परिचय नव्हता, काही नव्हता, काही नव्हता.
बरं बरं.
आणि हा पुलही नव्हता, डोंग्यानं जावं लागलं त्याले.
अच्छा, धामोत्रीचा नदीवरचा, वर्धा नदीवरचा पूलही नव्हता.
हां हां नाही, हो, डो डोंगे हो डोंग्यानं गेले होते.
हो, डोंगा होताच. बरं बरं.
तर त्या ठिकाणी गेले. तिथं गेल्यावर बा लहानुजी महाराज हा हा स्वप्नावर विश्वास ठेवून गेले.
म्हणजे स्वप्नावर स्वप्नावर विश्वास ठेवून गेले. बरं बरं.
मग त्या ठिकाणी गेल्यावर त्यांनीच महा महाराजांनीच म्हटलं का आपल्या इथं बा दूरचे पाहुणे आले आहेत म्हणे, त्यांची झोपाची जेवाची व्यवस्था करा.
हां. अच्छा, कोण कोण गेलं होतं तेव्हा?
वडिलांनी आई वडीलच गेले होते.
बरं. हो
आणि तिथं थांबल्यावर तिथं रात्रभर मुक्काम केला.
हो.
आणि रात्रभर मुक्काम करून दुसऱ्या दिवशी सांगितलं, जा तुला व्यवस्थित होऊन जाईल.
हार फेकला,
बाबाजींनी सांगितलं.
हा
हार फेकला त्यांनी.
काय फेकला?
हा हा हार हार फेकला होता.
हार
हो का, हार फेकला. हार घेतला मग याने
हा, पण
नाही, त्यांच्या गळ्यातच पडला सासूबाईच्या.
पडला. बापरे, सासूबाईच्या तुमच्या असं
तेव्हापासून मग ते बिमारी समजा हटलीच.
हटली. कोणती बिमारी होती म्हटलं?
मानसिक असे चक्कर येणे, बडबड करणे, महामिरगीसारखं.
अच्छा, मिरगीसारखं असं काय. ते मग दुरुस्त झाल्या?
मग जसं जसं लोक म्हणत बहिरचं लागलं बहिरचं लागलं अशासारखं झालं होतं ते.
हो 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 हो. बरं तर मग ती बिमारी हटूनच गेली.
हा हटूनच गेले कायमची तेव्हापासून.
तुम्ही किती वर्षाचे होते तेव्हा?
तेव्हा मी असं नववा किंवा नवव्या किंवा दहाव्या वर्गात, दहावा अकराव्या वर्गात असं, हा चौदा पण हा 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 मी तेव्हा अमरावतीला शिक्षक होतो, सायन्स कोरमध्ये होतो तेव्हा एकोणीसशे पा चौसष्ट पासष्ट बासष्टमध्ये गेलो मी अमरावतीला.
चौदा पंधरा वर्षाचे होते ना. तुम्हाला आठवते मग हे सर्व, आपली आई अशी करे बा. हो काय? अच्छा. संपूर्ण आयुष्यभर तुम्ही कोणता जॉब केला?
शिक्षकीचाच पेशा होता, शिक्षकी पेशा.
शिक्षकी पेशा. कुठे झाली सर्व्हिस?
सर्व्हिस हिरूर पूर्णा सावित्रीबाई फुले विद्यालय आणि रिटायरमेंट मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालो मी मी दोन हजार सहामध्ये.
असं काय? बरं बरं. हा झाले का? कधी झाले रिटायर? भरपूर वर्ष झाले.
हा अठरा वर्ष झाले.
अच्छा. तर आईमुळं मग तुम्हालाही व्यासंग लागला?
हा मग आम्हाला लागला. मग आम्ही अमरावतीतून कधी सायकलनं जात होतो प्रवास तिथं टाकरखेडला, तेव्हा रस्ते नव्हते, पायदळचाच प्रवास होता.
बापरे. हो. बरं.
ब एक दोन वेळा तिथं आम्ही स्वयंपाक पाणीही केलं.
हो.
हां, राव तिथं रात्रभर.
बाबाजी असताना मग तुमचे दर्शन चालू झाले.
हो झाले आमचे दर्शन बाबाजी असतात.
तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला स्वतः आलेले प्रसंग सांगा एखादा.
तसे तर जीवन तर एकदम सुखात चाललंच समजा.
हो हो.
तर आम्ही वैष्णोदेवीला गेलो होतो.
बरं.
आता वैष्णोदेवीला गेल्यावर ट्रॅव्हल्स होती, पाच पन्नास लोक होतोच आम्ही.
काकूही होत्या का सोबत?
हो हो
काकू नाव सांगा तुमचं.
शोभा बाबुराव पाथरे.
असं काय? बरं, मग सांगा.
पाच पन्नास लोक होतोच आम्ही ट्रॅव्हल्समधले.
हो हो.
आता चाललो पैदल प्रवासात. आता मी तर थकलो मधात, म्हटलं मी काही येणं होत नाही, तर तुम्ही जा, हां तुम्ही जा, माझ्याच्यानं काही येणं होत नाही, मी तर मी बसतो, तुम्ही येईपर्यंत वाट पाहतो इथं.
तुम्ही आ म्हणजे <laughs> हो, हे नव्हतं थकलो बा.
तर ते तर तेवढ्या ते कोण माणूस आला काय माहीत, तो आला, त्यानं ओळखले का अरे तुम्ही असा करता म्हणे, या रस्त्यानं काही जाऊ नका, मी सांगतो त्या रस्त्यानं जा, म्हणजे तुम्हाला थकवा येणार नाही काहीच नाही, तुम्ही सहज त्या ठिकाणी जाऊ शकता.
बरं. हो. बरं.
तर त्याच्या मताप्रमाणे ऐकलं, मी गेलो मग तिथं. रात्री एक दीड वाजता जाऊन पोचलो आणि वापस यायला काही वाटलं नाही मग तेव्हापासून.
असं.
मग शेवटी असा अनुभव आला का कदाचित परमेश्वरी रूपाचाच कोणतरी आलेला आहे, लहानुजी महाराजचीच कृपा आहे, इतक्या दूर आला तू आणि दर्शन न घेता वापस चालला किंवा जात नाही.
हो.
आता त्या ठिकाणी साऱ्या भारतातले लोक राहते, आपण थकलो कसं, काय कसं, आपण जायची इच्छा अनिच्छा प्रकट केली कशी, हे त्या माणसाला समजलं कसं, तो कोण होय कुठचा आहे.
हो. बरोबर.
तर तेव्हा कल्पना आली की लहानुजी महाराजची तर कृपा नाही आहे असू शकते म्हटलं.
बरोबर. त्याच्याच कृपेनं आपलं दर्शन झालं बा.
हा हा झाला, हा एक प्रसंग घडला होता तसा.
असं हा एक प्रसंग झाला.
तसं मागणं वगैरेच काही नव्हतंच म्हणा.
नाही नाही, काकूला काही प्रसंग आले अनुभव सांगा काकू तुमचा.
हो हो. आम्ही एक वेळा स्वयंपाक नेला होता आणि हे जे तुम्ही लाखनवाडीचे लोक म्हणता की नाही, इथून खूप खूप लोक आले होते, म्हणजे त्या मायबाई गेबे सर्वजण होते.
बरं. हो. बरं. हो.
आमच्याजवळ फक्त दोन रोटगे होते शिल्लक.
असं काय? हो.
मग आता ते लोक म्हणत होते आल्याबरोबर का आम्हाला कोणतरी जेवायला, आम्ही असं हो म्हणून दिलं का आहे बा स्वयंपाक, जेवा तुम्ही.
हो. हो. हो.
पण ते नऊ दहा लोक पूर्ण त्या स्वयंपाकात जेवले, दोनच रोडग्यात.
जेवले दोनच रोट घ्या. बाप
त्यातला एवढा रोडगा आणि वरण शिल्लक राहिला.
शिल्लक आहे काय?
मग मी त्या मंदिरात गेली, हात जोडले, पाय बा परमेश्वरा तूच पाय.
हा,
अमरावतीला दशहरा मैदान आहे ना,
म्हणजे बाबाजींनी सांभाळून घेतले, टाकरखेड्याची गोष्ट आहे पहा.
हो हो हो.
तिथं देवीचं मंदिर आहे, तिथचे लोक होते.
आणि लहानुजी महाराज आणि गुणवंत बाबाचं सख्य होतं.
हां
अलीकडेच आता एक उपलब्ध झाला फोटो, ज्या फोटोमध्ये गुणवंत बाबा आणि लहानुजी बाबा.
हां
आणि गुणवंत बाब.
काकूला अनुभव सांगताना बा गहीवरून आलं, डोळ्यामध्ये आसू आले.
हां हां.
सांगा
आणि नातू वगैरे व्यवस्थित शिकून राहिले, चांगल्या ठिकाणी आहे पोरगे.
अमरावतीचा काय प्रसंग सांगू?
अमरावतीचे हे जे लोक होते, अमरावतीत दशहरा मैदानात जे देवी मंदिर आहे एक, तिथचे लोक होते हे नऊ दहा, टाकरखेडले जेवण करायला आले होते.
हो बर, असं काय? हो हो हो, बा
हो हो, खूप लोक होते आणि देवाच्याच
हां
असं काय?
रूपात आले होते.
हो
आणि आम्ही म्हणे इतकं भुकेलो होतो
हां,
हो
की आम्हाला कोणतरी जेवायला द्या,
सगळ्याचे जेवण वगैरे झाले होते. पण
बरोबर.
आमचे जेवणच होऊन गेले होते,
आमचं बांधबंद करून निघायच्या तयारीत होतो आम्ही.
पण ते लोक आले.
त्याच्यात एक पोरगा ओळखीचा होता, वाघमारे, रामकृष्ण वाघमारे.
बाबाजींना सांभाळून घेतले.
हां हां
असे संतांच्या दरबारामध्ये अनेक
असे खूप प्रसंग आले आमच्या जीवनात.
हां.
प्रसंग घडतात की किती लोक येऊ द्या, भंडारा नुकर जातच नाही.
नाही नाही.
नाही नाही.
तसंच झालं,
हां
आणि असाच माझा नातू बारावीला होता, तो I I टीला जात आमच्याकडे डोक्यात नाही.
कृपा झाली. बर सांग. हो
हां
मी होती परदेशात, माझा एक मुलगा परदेशात,
अच्छा, हो
हां
तिथं गेली, तिथं मला दृष्टांत झाला की तो वरून फेकला आणि खाली एका म्हणजे बाबाजीनं झेलला,
हो हो हां झेलला. असं असं स्वप्न दृष्टांत.
हां
स्वप्न दृष्टांत. आणि त्याला इतके इतके टक्के मार्क भेटले.
बर मग
म्हणजे मी इथं, तो तिथं, असे.
हो हो. आणि बरोबर भेटले का मग त्याला ते?
हां हां.
हो बिलकुल.
हो.
आम्ही त्यावेळी ओमानले होतो.
आणि तो I I T ला लागला आहे.
लागला. हा
हो लागला.
हो. कोण याचा भाऊ आहे का?
नाही, पोरीचा पोरगा आहे, मुलीचा.
पोरीचा भाऊ आहे का? आता कोणत्या वर्षीची गोष्ट?
आता तो दोन वर्ष झाले आणि त्याचाच एक भाऊ आजच लागला योगायोगानं,
दोन वर्ष झाले त्याचे. आणि त्याचा मोठा भाऊ I I T complete आज जॉईन झाला.
वा, I I T ला का?
माझ्या घरी आले.
हा I I T pass झाला,
हो, नोकरीला लागला, नोकरीला लागला.
लागला आज त्याचा नोकरीला लागला आज.
आज जॉईन झाला.
पहिला
हा हां.
सोमवार दिवस आहे.
सोमवार दिवस.
आज सोमवार दिवस दहा तारीख.
आठ तारखेला गेला इथून, इथं होता सात तारखेला, आठ तारखेला.
तर दादा आता तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या जीवन प्रवासातले अजूनही अनुभव अनुभवत आहात आणि प्रत्यक्ष तुमच्या आईचा प्रसंग तुम्ही सांगितला, तुमचे प्रसंग सांगितले, काकून रोडग्याचा सांगितलं.
हां हां हां.
नाही नाही, आयुष्यात चांगले प्रसंग आले आमचे.
ज्या पद्धतीने हो आले, चांगले चांगलं घडत गेलं.
हो.
बद्रीनाथचा असा एक प्रसंग होता.
सांगा ना.
बद्रीनाथले ट्रॅव्हल्स अशा दूर उभ्या होत्या तिकडे, गरमी खूप होते तिथं.
बर
तर चला आपापले सामानं घेऊन चला, आपापले सामानं घेऊन चला. तर म्या उचलले आपल्या सुटकेसेस, बेड गीड उचलले.
चला भलं घामाच्या धारा चांगल्याच लागल्या.
बर
झाला होता दूर, कोणतरी भिकारी उठला एक, द्या म्हणे तुमच्या डोक्यावरचं सामान माझ्याजवळ.
बर.
<laughs> त्यांनं सामान घेतलं, हां,
नाही, असे अनुभव खूप आले आम्हाला.
हा,
आणि गाडीपर्यंत आला तो.
सहाय्य होत गेले, सहाय्यक होत गेले बाबाजी जिथं तिथं.
हा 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 साय हा.
बरोबर. तर आज
त्यावेळेसही त्यांनी मदत केली बा बद्रीनाथले.
तुम्हाला आता एक सांगू इच्छितो की श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा ह्या योजना आहेत.
हां हां, त्या देत असतो आम्ही.
त्याच पद्धतीचं लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य प्रसादालय तिथे होऊन राहिलं.
हो हो.
हां
त्याचं एक टप्प्याचं बांधकाम म्हणजे फ्लोरिंगचं फ्लोअरचं काम झालं, थोडेसे कॉलमही उभे झाले.
हां हां हां
आता दुसरा टप्पा सुरू होणार आहे, या महिन्यामध्ये सुरू होणार आहे बांधकाम. तर मी तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून सगळ्या लहानू भक्तांना एक असं आव्हान करत असतो की बाबाजी कोणाला पैसे वगैरे मागायचे
हो.
नाही
मागत नाही
नाही.
नाही, आम्ही स्वतःच
नाही
राष्ट्रसंतांनी त्यांना म्हटलं पैसे फाडून
करतो ते.
नाही.
फेकायचे, राष्ट्रसंतांनी म्हटलं तो सांगून गेला त्याचंही थोडंसं ऐका लागत ना बाबा.
हां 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 हां
तर राष्ट्रसंतांनी हेच सांगितलं होतं का आपल्याला काहीतरी धर्मशाळेसारखं बांधा लागेल बा भक्ताच्या सोयीसाठी, आहे की नाही?
हाय हाय कथेत प्रसंग आहे ना.
लहानुजी लीलामृत अध्यायामध्ये आहे, वर्णन आहे, हे काही कोणाला सांगायची गरज नाही.
हा हा त्याच्यात त्याच्यात प्रसंग आहे.
नाही नाही नाही
तरी पण आपलं एक असं कर्तव्यच आहे की फुल नाही फुलाची पाकळी आपण
पाकळे हा हा.
नाही नाही नाही, आम्ही दरवर्षी सगळं
प्रसादालयासाठी सुद्धा अर्पण केली पाहिजे.
आमच्या या कुटुंबातल्या
करतो.
बरोबर बरोबर.
सारेच्या अन्नदानात पैसे आहे, गोसेवेत पैसे आहे, जातो तो पावतीही
हो हो
आम्ही सर्वच करतो.
फाडतो.
आता मी म्हटलं माझा लहान मुलगा येऊन राहिला आता
आणि दोन वर्षाच्या अगोदर आम्ही आमच्या गावातले पन्नास एक लोक बारा तारखेला.
हो असं
बारा तारखेला. म्हटलं आपल्याला हे माहीत असतं तर आपण दोन दिवस लेट केलं असतं.
हां हां
हो. नाही नाही, काही हरकत नाही. ते बाबाजीचं प्रेरणा आहे, ते कधी
हो
हां हां
पाठवायचं का पाठवायचं.
हो हो.
तुमचं नाव दीड वर्षापासून लिस्टमध्ये आहे.
आणि आणि योगायोगानं माझा नातू आज जॉईन झाला.
हां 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 हैदराबादले.
<laughs>
आज.
हां
यांचं सुद्धा हे जे शिल्लतचे चौधरी साहेब आहे यांचं
हां
माझी भावजई
सुद्धा नाव दीड वर्षाच्या आधी,
हां
चौधरीच आहे, शिल्लकच्या चौधरी.
पांडे कुटुंबाचं दीड वर्षाच्या आधी नाव आहे.
हां.
तर आज योग आणणं हे काही आपल्या हातात नाही राहत.
नाही नाही नाही.
मी कोणाला सांगत नसतो का
घडी
नाही
कधी येतो म्हणून,
घटकाबरोबर त्या वरचा जो नियंता
नाही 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 नाही.
कधी येतो म्हणून नाही.
आहे तो नियंता बरोबर.
ते बाबाजी पाठवते तेव्हा यावं
हां हां.
हो हो
आणि तेव्हा धन्यता मानून घ्यायची असते सगळ्या जणांना बस.
हो, ते तर झालं.
हा टाईम आला, आपलं पुण्य होतं
तर हो, आणि मुलाखत झाली, आपली
हां
म्हणून आलो,
भेटी झाल्या
हां.
हो हो.
आणि हे बाबाजीने भेट घडवून आणली.
घडून आलं,
तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहोत.
हां
आणि ह्या मोठ्या मुलाच्या वेळेस मला असाच हे झाला, आता काय या मुलाला इतके इतके पॅकेज लागन, ह्या नोकरी लागन,
सांगा. अच्छा,
हां
म्हणजे काही न म्हणता.
असं काय. तर आज आज त्याचं हे झालं आहे
हां. झा झाला तो जॉईन.
आ, हो, आज मुला
अपॉइंटमेंट.
हां,
नाही नाही सिलेक्ट झाला
कोणत्या गावाला?
सिलेक्ट झालं.
हैदराबाद.
हैदराबादला जॉईन झाला तो का ड्युटीवर आज साडेआठ वाजता गेला.
हैदराबादला. श्री संत लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.